मित्रांनो, प्रश्न असा आहे की पहिली ते 12वी या वर्गाकरिता आपल्याला आपण घेतलेल्या शिक्षणामध्ये किती पर्सेंटेजची अट आहे, त्याचं उत्तर आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये बघूया. बघा, पहिली ते पाचवी या वर्गासाठी आपण जर अप्लाय करत असाल तर इयत्ता 12वीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी किमान 45% आणि जे आरक्षित प्रवर्ग आहे त्यांना 40% 12वीला असायला पाहिजे. जे उमेदवार 6वी ते 8वी या वर्गासाठी पात्र आहे त्या लोकांना पदवीमध्ये खुला प्रवर्ग असेल तर 45% आणि आरक्षित प्रवर्ग असेल तर त्यांना 40% घेणं आवश्यक आहे. 9वी ते 12वी या वर्गासाठी तुम्ही पात्र असाल आणि त्यामध्ये तुम्हाला जे आहे पदवीमध्ये तुम्ही जर ओपनचे उमेदवार असाल तर तुम्हाला 50% मार्क्स असायलाच पाहिजे. त्याच्याबरोबर आरक्षित प्रवर्ग जरी असेल तरी देखील तुम्हाला 50% मार्क्स या ठिकाणी लागणार आहे. 11वी 12वी या वर्गाकरिता जर तुम्ही पात्र ठरत असाल तर पदव्युत्तर पदवीमध्ये तुम्हाला खुला आणि आरक्षित दोन्ही प्रवर्गामध्ये जे आहे 50% मार्क्स मिळणे आवश्यक असणार आहे. या संदर्भामध्ये हे सगळे जे शासन निर्णय आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे.